दिलं आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं सात वर्ष चेअरमनशिप दिली. मला भरभरून देण्याचं काम माझ्या जिल्ह्याने केलं, ह्या परिसराने केलं. परंतु ज्यावेळेस आम्ही निवडून आलो, खरं तर सरकार होणार होतं भाजप शिवसेनेचं, कारण ते एकत्र लढलेले होते दोन हजार एकोणीसची गोष्ट, आणि त्याच्यानंतर आम्ही आघाडीमध्ये लढलेलो होतो. पण काय कुठं माशी शिंकली माहिती नाही आणि वेगळेच राजकीय गणित जे देशातल्या राज्यातल्या कुणी मनामध्ये आणलेलं नव्हतं अशा पद्धतीचा बदल घडला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं. करोनाचा काळ आम्ही अतिशय धीराने त्याला तोंड दिलं. लोकांचे जीव वाचवण्याच्या करता पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल म्हणून सकाळीच मी मंत्रालयामध्ये मी येऊन बसायचो. जर मंत्रालय चालू नसेल तर महाराष्ट्र ठप्प होईल अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण व्हायची. मला काहींनी सांगितलं, कशाला जाता आठ वाजता साडेआठ वाजता, करोना झाला तर वर जावं लागेल, काय राहणार नाही. म्हणलं काळजी घेऊन काम जर आम्हीच केलं नाही तर जनतेने कुणाकडे बघायचं? आज जनतेचं प्रतिनिधित्व आम्ही करतोय, त्याच्यामुळं अशा प्रकारच्या प्रसंगाला हे सामोरं गेलं पाहिजे. मित्रांनो, जवळपास तिजोरीमध्ये कुठलाही टॅक्स येत नव्हता, सगळे कारखानदारी बंद पडली होती, कामगार त्या ठिकाणी घरी बसलेले होते, उद्योगपती घरी बसलेले होते, कितीतरी जण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ज्यांना परदेशात जाता आलं, ज्यांना इतर ठिकाणी जाता आलं, त्या बाबतीमध्ये फार्म हाऊसवर जाऊन ही लोक राहत होती. पण राज्य तर चाललं पाहिजे आणि त्याच्यातनं एवढा मोठा पगार करणं, बाकीच्या गोष्टी करणं, ॲम्ब्युलन्स देणं, पॅरामेडिकल स्टाफ देणं, नर्सेस देणं, डॉक्टर्स देणं, आमच्या पोलीस दलांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जीवाची पर्वा न करता बंदोबस्त ठेवलेला होता. हा आपण सगळ्यांनी पाहिला. सगळं शिडी चूक झालेली होती. काही काही ठिकाणी प्राणी हे रस्त्यावर घेऊन फिरत होते. अशा प्रकारचा काळ कधी आपण स्वप्नात देखील आणलेलं नव्हतं की असाही काळ येऊ शकतो. पण चायनामध्ये आलेला हा करोना उभ्या जगाला त्यांनी व्यापलं आणि ही सगळी परिस्थिती पुढे आली. त्याच्यातून कुठं सावरलं तरच राजकीय काही घडामोडी झाल्या. एकनाथराव शिंदे साहेबांनी काही वेगळी भूमिका घेतली.
पण त्यावेळेस माझे सगळे आमदार जवळपास आम्ही M L A M L C धरून साठ पेक्षा जास्त आमदार होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. पुरंदरवासियांनो, पन्नास आमदारांनी सांगितलं की अजित पवार तुमच्या मतदारसंघामध्ये कामं झाली ठीक आहे, कारण तुम्ही अनेक वर्ष सात वेळेला निवडून आलेला आहात, तुम्ही जवळपास पस्तीस वर्ष टर्म संपेल तेव्हा आमदार म्हणून राहिलेला आहात. आम्ही नव्या दमाचे पहिल्या टर्मचे आमदार, कोण दुसऱ्या टर्मचे आमदार, आम्ही काय करायचं, आम्ही जनतेला काय सांगायचं? पहिली वर्ष गेली करोनामध्ये आणि आता सरकार गेल्यानंतर काम कुणी करायचं? त्याच्यानंतरच्या काळामध्ये सगळ्यांनी ठरवलं त्याच्यातनं सरकारमध्ये जायचं आणि म्हणून त्या आमदारांची कामं होण्याच्या करता, तिथल्या जनतेची कामं होण्याच्या करता, त्याच्यातून नरेंद्र मोदी साहेबांचं एक जबरदस्त नेतृत्व, जे पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या नंतर आपल्याला करिश्मा असणारा नेता म्हणून लाल बहादूर शास्त्रीजींना बघावं बघायला मिळालं, इंदिराजींना बघायला मिळालं, त्याच्यामध्ये राजीवजींना बघायला मिळालं, त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांना बघायला मिळालं. अशा पद्धतीचे करिश्मा असणारे नेते आणि नंतर मोदी साहेब.